जय हिंद मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे आपल्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे MH46 भावा. आणि आजचा दिवस भरपूर स्पेशल आहे, कारण आज होणार आहे आपल्या बाप्पाचं आगमन. हे घेऊ आहे बघ, आपण कुठे चाललो? इकडे बघ, बाप्पा आणायला. नाही झोपले मित्रांनो, घेऊ पण चालली आहे आज ऋषाली आणि पप्पा आणि आम्ही निघालो आज. चला तर जाऊयात पुढे आता पटापट. मित्रांनो, फायनल आम्ही पोचलो सध्या त्या दादांच्या शॉपच्या जवळ. आणि नयू पण उठलेली आहे. नयू, कियू आणि ऋषाल चालले, बाबा गेलेत पुढे. आणि हा आहे दादांचा शॉप. गट्टू महाराज बसले.
लोक. कुठे आली तू?
सजवण्याचं काम चालू आहे मित्रांनो.
लय सजवायला म्हणून लवकर.
गणपती बाप्पा मोरया.
सजवायला घालून लवकर चालवला.
हा तुमचाच आहे का तो?
आपला गणपती आलेला आहे मित्रांनो बाहेर.
काय झाला का? कसा करायला बोट दाखवा.
पैसे दे. आप.
नाही, गाडी आहे ती. घे डोक्यावर. गाडी आहे ती. घे डोक्यावर. हा, छोटी गाडी आहे ती.
तो काय टाकतोय?
बोल.
कुठे घेतो ना रे?
गणपती बाप्पा
मोरया.
काय कशाला पाहिजे तुला? काय काय पाहिजे? हे लवकर चल. असा असा पकड, असा असा पकड. तू मागे येईल नाही तर याच्यावर पकड असा असा. हा.
लाव लावा.
मित्रांनो, फायनली आपला बाप्पा बसलेला गाडीमध्ये आणि आता आपण जाऊया आपल्या घराकडे. बस, बाकी तुम्हाला जे काय असेल ते व्हिडिओमध्ये दिसेलच. मित्रांनो, कोणाला गणपतीच्या सुंदर मूर्त्या किंवा गणपती डेकोरेशन करून हवं असेल तर समोर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, फायनली गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आम्ही आत्ता जस्ट आलेलो आहे घरी. आणि इकडे मागे मखर डेकोरेशनचं पण काम चालू आहे. पुढे तुम्हाला दिसेलच शॉर्ट्समध्ये मखर डेकोरेशन वगैरे. बाकी व्हिडिओ बघा, आवडले तर नक्की लाईक करा. जय हिंद सर्वांना.